मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे काही आपल्याला अतिवृष्टी झाली होती त्या अनुदानाविषयी एक मोठं अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती अनुदान जे आहे ते बऱ्या प्रमाणात क्रेडिट झालेलं आहे आणि बरेच शेतकरी असे आहेत की त्यांच्या अकाउंटवरती अनुदान जे आहे अजूनपर्यंत क्रेडिट झालेले नाही. तसेच गेल्या आठवड्यामध्ये क्रॉप म्हणजेच की पीक पेरणीसाठी जे काही नवीन अनुदान भेटलेलं आहे ते अनुदानसुद्धा शेतकऱ्यांचं होल्डिंगवरती पडलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं दोन्ही अनुदानं होल्डिंगवरती आहेत त्या शेतकऱ्यांची कारणे काय असू शकतात, त्यांनी काय करायचं याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, याविषयी एक सरकारकडून जे आहे ते एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार तुमचं अनुदानाची स्थिती काय आहे, त्यासाठी तुम्हाला त्याचा अर्थ काय आहे आणि तुम्हाला काय करावं लागेल याविषयी संबंधित माहिती जी आहे ते पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, माहिती खूपच महत्त्वाची आहे, आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकता, अतिवृष्टी अनुदान सप्टेंबर दोन हजार पंचवीस ज्या ज्या शेतकऱ्यांचे जमा झालेले नाही अशा शेतकरी बांधवांना एक आवाहन करण्यात आलेले आहे सरकारकडून आणि अतिवृष्टी अनुदान प्राप्त करण्यासाठी तातडीने ई के वाय सी करून घ्या अशा प्रकारचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच आता ज्यावेळेस तुम्ही त्या शेतकऱ्याचा अनुदानाची स्थिती चेक करता त्यावेळेस तीन प्रकारचे एरर जे आहे ते तुम्हाला तिथं दाखवले येत आहेत. हे पहिलं आहे पेमेंट रिजेक्ट. तर ते कशामुळे झाले असतं की आधार सीडिंग किंवा ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे तुमचं जे काही पेमेंट आहे ते रिजेक्ट झालेलं आहे. तर त्यावर उपाय काय आहे की बँकेत जायचं आहे आणि तुमच्या आधारला तुमची बँक जी आहे ते मॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजेच की लिंक करून घ्यायची आणि परत एकदा ई के वाय सी करायची. त्यानंतर जे काही तुमचं पेमेंट रिजेक्ट झालेलं आहे ते परत एकदा तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट होईल आणि तुमच्या बँकेमध्ये सक्सेसफुली अकाउंटला जमा केले जाईल. दुसरं आहे name name mismatch and farmer I D. आता बऱ्याच लोकांचं काय झालेलं आहे की सातबाऱ्यावरती नाव वेगळे आहे, आधार कार्डवरती नाव वेगळे आहे आणि त्यांनी फार्मर I D काढलेला आहे. फार्मर I D हा आपल्या आधार कार्डच्या नावानुसार निघतो आणि जर तुमच्या सातबाऱ्यावरती काना मात्रा वेलांटी चुकीचे असेल आणि आधार कार्डवरती काना मात्रा वेगळा असेल तर यावरती तुम्हाला name mismatch as per farmer I D अशा प्रकारचा एरर येतो आणि तो जो आहे त्याचा अर्थ काय आहे की तुमच्या आधारवरील नाव आणि फार्मर I डीवरील नाव जुळत नाही. कुणाला एखादा काना मात्रा वेलांटी उकार अशा प्रकारचे जे चुका असतात ते होत असतात. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की आपल्या नावामध्ये तफावत असल्यास आपल्याला काय करायचं की आपलं जे काही आधार कार्ड आहे जो काही आपला फार्मर I D आहे त्याची झेरॉक्स पत आपल्या तलाठ्याकडे जमा करायची. तलाठी व्हेरीफाय करेल आणि हा दोन्ही व्यक्ती एकच आहे अशा प्रकारचा रिमार्क देऊन वरील ऑफिसला पाठवेल आणि त्यानंतर एक ते पाच ते सहा दिवसामध्ये तुमचं अनुदान जे आहे ते जमा होईल. आता हे काय नेम मिसमॅच आहे ते माझ्याबरोबर स्वतःच्या अकाउंटवरती सुद्धा झालेलं आहे, कारण माझ्या सातबाऱ्यावरती माझं आडनावमध्ये आणि आधार कार्डमध्ये वेलांटीचा काण्याचा फरक असल्यामुळे मला हा प्रॉब्लेम फेस झाला होता. मी माझी बँक पासबुक, आधार कार्ड तलाट्याकडे व्हॉट्सअपद्वारे पाठवल्यानंतर त्यांनी ते व्हेरिफिकेशन करून तलाठी ऑफिसवरतून वरती तहसीलकडे गेलं आणि येत्या पाच ते सहा दिवसामध्ये माझं अकाउंट जे आहे ते अकाउंटला माझं अनुदान जे आहे ते जमा झालेलं आहे. आणि तिसरं आहे के वाय सी पेंडिंग, म्हणजेच की तुमचं के वाय सी पूर्ण नसल्यामुळे अनुदान रोखले आहे. आता याविषयी काय आहे की फार्मर I D काढताना तुम्हाला के वाय सी करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही के वाय सी केलेलं नसेल तर तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आणि तुमचा फार्मर I D पूर्ण जनरेट झाल्यानंतर ॲटोमॅटिकलीच तुमची के वाय सी होऊन जाते. त्यामुळे तुमचं काय करायचं, तुम्हाला फार्मर I D काढून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D अजून काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी पेंडिंग अशा प्रकारचा एरर दाखवून त्यांचं अनुदान जे आहे ते थांबलेलं आहे. तर तुम्हाला त्वरित काय करायचं आहे, सी एस सी सेंटरवरती जाऊन आपलं फार्मर I D काढायचं आहे. आणि जर तुमचं फार्मर I D असेल तरी पण ई के वाय सी पेंडिंग असं दाखवत असेल तर तुमची त्वरित ई के वाय सी करून घ्यायची. आता अशा प्रकारचे फक्त तीनच एरर मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेतकऱ्यांच्या अनुदानाविषयी येत आहेत आणि एकदम त्याचा अर्थ सोपा आहे, आपली काही ना काही चूक आहे त्यामुळे आपले अनुदान जे आहे ते होल्डिंगवरती पडलेलं आहे. ज्या काही शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारे प्रॉब्लेम किंवा एरर येतोय त्यांनी जाऊन ज्या त्या उपाययोजना करून घ्यायच्यात आणि पाच ते सहा दिवसामध्ये तुमचं अनुदान तुमच्या अकाउंटला येऊन जाईल. आणि मित्रांनो, राज्यात सामायिक खातेदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे बाधित शेतकऱ्यांनी संबंधित नेमलेल्या पालक अधिकारी यांच्याकडे सहमतीपत्र जमा करायचं आहे, जेणेकरून संबंधित जे काही शेतकरी आहेत त्यांना अनुदानाचा लाभ घेता येईल. सामायिक खातेदारांनी ह्या गोष्टी करून घ्यायच्यात, कारण सामायिक खातेदारांना सुद्धा अनुदानाला प्रॉब्लेम येत आहेत. तर मित्रांनो, हे मोठं अपडेट होतं की जे होतं आपल्या शेतकऱ्यांच्या अनुदानाविषयी, सप्टेंबरचं जे काही अनुदान आहे त्याच्याविषयी. आणि यामध्येच गेल्या आठवड्यामध्ये दुबार ती सॉरी पेरणीसाठी जे आहे ते काही राज्य सरकारकडून घोषणा केली होती, अशा प्रकारचं अनुदानसुद्धा जमा झालेले आहे. आता भले सरकारने जी घोषणा केली होती त्याची अमाऊंट तेवढी रक्कम जमा झाली नाही, पण आता माझ्याच बाबतीत मला माझ्याकडे पावणे पाच एकरचा सातबारा जो आहे तो तर त्यानुसार मला साडे तेरा हजार चारशे याप्रमाणे जे आहे ते रक्कम जी आहे ते गेल्या आठवड्यामध्ये जमा झालेली आहे. आणि अनुदान बारा हजार आठशेच्या आसपास म्हणजेच एकूण चोवीस हजाराच्या आसपास जे आहे ते टोटल दोन्ही मिळून अनुदान जे आहे ते मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती आवडली असेल आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या स्पॉटलाइट मराठीला जॉईन व्हा. आपले व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहेत, लिंक खाली दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारू शकता. धन्यवाद.